सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा अशी मागणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आली. राष्ट्रवादी विरोधात बोलणाऱ्या कार्यकर्त्यांना शहर अध्यक्षांनी यावेळी तंबी दिली.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा आयोजित काँग्रेसच्या शंभर निष्ठावंतांची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत शहर उत्तर हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा यासाठी जोर लावण्याचा एकच निर्धार करण्यात आला.
मी काँग्रेसच्या अध्यक्ष नात्याने तुमच्या सगळ्यात पुढे कोण राहणार आहे. उद्या सीट जर मिळालं तर मामा तुम्ही म्हणताल अध्यक्षाचं काय यंत्रणा आहे शहर उत्तरमध्ये, आणि ती यंत्रणा लावण्याचं काम मी करेन. प्रामाणिक कुणालाही आमच्या कुणाला तिकीट मिळू द्या, शहर अध्यक्ष नात्याने सगळ्यात पुढे तुमच्या राहील आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याकरता मी प्रयत्न करेल. चारही ज्या ठिकाणी चार पाच एक काही आता शिंदे साहेब जे आता कोर कमिटी आपण करणारच आहे, त्या कोर कमिटीमध्ये शहर मध्य असेल, उत्तर असेल, दक्षिण तालुका असेल, अक्कलकोट अक्कलकोट असेल, जे मतदारसंघ आपल्याकडं अकरापैकी येणार आहेत त्या ठिकाणी आपण सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करूया. आणि प्रणिती शिंदे यांचे हात बळकट करण्याकरता, राहुलजी गांधी यांचे हात बळकट करणार, जे काही आपल्याला चार पाच मतदारसंघ सुटतील त्या चार पाच मतदारसंघामध्ये आपण सगळेजण मिळून काम करूयात आणि काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून आपण सगळे पाठवूया.
स्वर्गीय बाबूराव चाकोते यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बैठकीची सुरुवात झाली. माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीस शहर अध्यक्ष चेतन नरोटे, सेवादल यंग ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, माजी सभापती सुनील रसाळे, दत्तू बंदपट्टे, राजेंद्र कासवा, हेमा चिंचोळकर, अशोक कलशेट्टी, एन के क्षीरसागर, रियाज बागवान, रेवणसिद्ध आवजे, महेश लोंढे, संध्या काळे, वीणा देवकते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.